नमस्कार मंडळी, आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे पनीर मटारची रेसिपी. अगदी सोप्या पद्धतीने आणि हॉटेलच्या भाजीला मागे पाडणारी ही रेसिपी आहे. तुमच्यासोबत याच्यात काही ट्रिक्स आणि टिप्ससोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे, तर शेवटपर्यंत रेसिपी नक्की बघा. कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं, त्याच्यात मी मीडियम आकाराचे दोन कांदे चौकोनी आकारात कापून घातलेले आहेत. दोन टोमॅटोसुद्धा चौकोनी आकारात कापून घातलेला आहे. एक इंच अद्रकचा तुकडा, चार पाच लसणाच्या पाकळ्या, दोन तमालपत्र, चार ते पाच काळ्या मिऱ्या, दोन लवंग टाकून तेलामध्ये चार ते पाच मिनिट मी हे सगळे मसाले परतवून घेतले आहे. कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजल्यावरती गॅसचा फ्लेम बंद करायचा. गार झाल्यावरती याला मिक्सरच्या भांड्यात काढायची व त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता त्याच कढईमध्ये दोन मोठ्या पळ्या मी तेल घातलेलं आहे आणि दोन चमचे मी बटर घातलेलं आहे. बटरऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. आता ह्या ठिकाणी चार ते पाच काजूचे मी दोन भाग करून त्याला तेलामध्ये परतवून घेते आहे आणि आपला जो तयार केलेली पेस्ट होती ती मी याच्यामध्ये घातलेली आहे. काही मसाले घालून घेऊया. एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, एक चमचा ला काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर एक चमचा गरम मसाला, एक चमचा कुठलाही paneer masala घाला किंवा एक चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती हे सगळे मसाले तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे. जोपर्यंत या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत हे सगळे मसाले तेलात परतवून घ्यायचे आहे. साधारण पाच ते सहा मिनिट याला लागतात. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घातलेलं, कारण त्याच्यामध्ये मसाला उरलेला होता. मसाला अजिबात वाया जाऊ द्यायचा नाही आहे. अर्धा वाटी दुधावरची साय घातलेली आहे. त्याच्यानंतर एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. दोनशे ग्रॅम पनीरचे मी चौकोनी आकारात तुकडे करून गरम पाणीमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे पनीर हे खूप सॉफ्ट राहतं. ते पनीरचे तुकडे मी याच्यात घातले आहे. एक वाटी मी मटार घातलेले आहेत. मटारला मी आधी थोडं प्री कुक करून घेतलेलं होतं. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. स्लो गॅसवरती दहा मिनिट आपल्याला ही पनीर आणि मटारची भाजी शिजवून घ्यायची आहे. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची. तयार झाली आहे आपली मटर पनीरची भाजी. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.